अनुकंपा तत्वावर कायमस्वरूपी करण्यासाठी लाच घेणाऱ्या संस्था अध्यक्षांसह सचिव व शिक्षिकेला 1.5 लाखांची लाच स्वीकारताना चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था गिरगावचे संस्थाध्यक्ष मोतीराम सखाराम मोहुर्ले, संस्था सचिव मधुकर मोतीराम मोहुर्ले, तर याच संस्थेअंतर्गत संचालित सावित्रीबाई फुले विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षिका मंगला मधुकर मोहुर्ले अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. महिलेचे पती तालुक्यातील गिरगाव येथील महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचालित सावित्रीबाई फुले विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे शिपाई सेवक म्हणून कार्यरत होते. मात्र त्यांच्या अचानक निधनानंतर पतीच्या जागेवर अनुकंपा तत्वाखाली मुलाला नोकरीवर घेतले. यासाठी 1 लाख रुपये तक्रारदार महिलेकडून घेतले. त्यानंतर दिनांक 31 मार्च रोजी पुन्हा सदर महिलेस फोन करून कायमस्वरूपी नोकरीवर स्थिर करण्यासाठी 12 लाख रुपयांची मागणी केली. दरम्यान तक्रारदार महिलेची लाच देण्याची तयारी नसल्याने त्यांनी चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष मोतीराम मोहुर्ले यांच्या तडजोडीनंतर 12 लाख रुपयांपैकी 1,50,000 रुपये देण्याचे ठरले आणि संस्थेचे सचिव मधुकर मोहुर्ले यांचा सिंदेवाही येथील राहते घरी मुक्काम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. या प्रकरणात तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे.